नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, झेडपी पदभरतीबाबत महत्त्वाची मोठी अपडेट आहे. आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक वेळापत्राबाबत महत्त्वाची अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओवर तुम्ही नवीन असल्यास सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब व्हिडिओ लाईक करा, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर खाली दिलेल्या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला ह्या चॅनल मित्रांनो सर्व ऑथेंटिक माहिती प्रोव्हाइड केली जात असते. तर बघा अपडेट अशी मित्रांनो, पाच उन्हाळे पावसाळे आणखीन सरले आहेत. किती मित्रांनो, जवळजवळ पाच उन्हाळे आणि पावसाळे सरलेले आहेत, तरी आमची भरती काही होईना. तर बघा, जिल्हा परिषद भरती रखडल्याने विद्यार्थी या ठिकाणी मित्रांनो उद्विग्न, अनेकांचे मित्रांनो वय या ठिकाणी निघून गेलेले आहेत. आता बघा यामध्ये काय सांगितलेलं आहे, राज्याच्या मित्रांनो जिल्हा परिषद भरतीला मागील पाच वर्षांपासून ग्रहण लागलेले आहे. ही भरती दीर्घकाळ रखडल्याने भरतीची तयारी करणारे विद्यार्थी नैराश्यामध्ये गेले आहेत. अनेकांची शासकीय भरतीसाठी लागणारे वय निघून गेल्याने त्यांची शासकीय नोकरीचे स्वप्नही या ठिकाणी भंगलेले आहे. शिवाय या भरतीसाठी तयारी करण्यात वेळ आणि पैसाही मोठ्या प्रमाणामध्ये खर्च झालेला आहे. भरपूर वेळ त्यांचा वेळ गेला आहे, पैसा या ठिकाणी गेलेला आहे. शासन आमची आणखी किती परीक्षा बघणार, ही भरती मित्रांनो कधी या ठिकाणी पूर्ण करणार, असा मित्रांनो उद्विग्न सवाल या ठिकाणी मित्रांनो विद्यार्थी उपस्थित करत आहे. आता बघा मित्रांनो, तुम्ही जर बघितलं तर या ठिकाणी मागणी अशी केली आहे की परीक्षा केव्हा होणार, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळतं. तर यामध्ये सांगितलेले आहे जिल्हा परिषदेच्या एकोणीस हजार चारशे साठ पदांच्या भरतीची मित्रांनो भरतीत मित्रांनो आरोग्यसेवक, आरोग्यसेविका आणि ग्रामसेवक यांची सर्वात जास्त पदं आहेत. ऑगस्ट दोन हजार तेवीसच्या जाहिरातीनंतर सर्वात जास्त अर्ज मित्रांनो यामध्येच या ठिकाणी आलेले आहे. पण अद्यापही मित्रांनो ह्या पदांसाठी परीक्षा झालेली नाही आहे. तर परीक्षा कधी होणार हीच विद्यार्थ्यांनी ठिकाणी अपेक्षा आहे. म्हणून सरकारला एकच विनंती की लवकरात लवकर आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवकचं वेळापत्रक जाहीर करावं आणि लवकरात लवकर एक्झाम घ्यावी हीच मागणी केली जात आहे. शुल्कही मित्रांनो गेले दोन हजार एकोणीस साली जिल्हा परिषदेच्या तेरा हजार पाचशे एकवीस पदांच्या भरतीची या ठिकाणी जाहीर करण्यात आली. विद्यार्थ्यांनी मोठ्या आशेने या ठिकाणी भरतीसाठी अर्ज आणि शुल्कसुद्धा भरले. मात्र दोन हजार एकोणीसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता, कोरोनाची साथ आणि इतर विविध कारणांमुळे दोन हजार तेवीसपर्यंत भरती परीक्षा होऊ शकली नाही आणि पुढे ही भरतीच रद्द करण्यात आली. स्वप्न तर भंगलेच, पण भरतीसाठी दिलेले शुल्कही मित्रांनो शासनाने परत केलेले नाही आहे. तुम्ही ठिकाणी बघू शकता आजची मित्रांनो ही महत्त्वाची बातमी, तुम्ही डेटही चेक करू शकता. आता बघा ह्यामध्ये काय म्हणतात विद्यार्थी, तर उत्तीर्णांना मित्रांनो अद्याप नियुक्ती नाही आहे. ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये चौथी जिल्हा परिषदेमध्ये क वर्गातील एकोणीस हजार चारशे साठ पदे सरळ सेवेने भरती करण्याची जाहिरात निघाली. जिल्हा स्तरावर काही पदांची परीक्षा झाली. जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये निकालही लागले, कागदपत्रांची छाननीही झाली, मात्र अद्याप मित्रांनो अजून नियुक्ती दिली गेली नाही आहे, असं या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला गेला आहे. नंतर तुम्ही जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतोय दोन हजार एकोणीसपासून मित्रांनो रखडलेल्या भरती शासनाला घेता येत नाही आहे. आता निवडणुकीची आचारसंहिता, त्यामुळे ही भरती आणखी रखडेल. या काळात वय निघून चालले, आमची मेहनत आणि पैसेही यामुळे वाया जात आहे. पाच उन्हाळे, पाच पावसाळे, पाच हिवाळे एका भरतीने पाहिले, अजून काय शोकांतिका असेल यापेक्षा, असा या ठिकाणी मित्रांनो प्रश्न विद्यार्थी उपस्थित करता आहे. तर लवकरात लवकर जाहीर या ठिकाणी वेळापत्र जाहीर करावं आणि लवकरात लवकर एक्झाम घ्यावी हीच मागणी केलेली आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाची अपडेट होती. तुमचं वेळापत्र लवकरात लवकर जाहीर व्हावं यासाठी जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. सर्वांपर्यंत मित्रांनो व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून दखल घेतली जाईल आणि लवकरात लवकर तुमचं वेळापत्र जाहीर होईल. अपेक्षा करतो तुम्हाला ही अपडेट आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.